कोल्हापूरच्या माधुरी हत्तीणीचा विषय संपूर्ण राज्यात चर्चेत आला होता. त्यानिमित्ताने वनतारा हे गुजरातमधील प्राणी पुनर्वसन केंद्र चर्चेत आलं होतं. त्या केंद्राच्या विरोधात सर्वोच्च न्यायालयात काही लोक गेले होते. त्यांचे आरोप नक्की काय होते, कोर्टानं त्यावर आपलं काय मत नोंदवलं, कोर्टाचा निर्णय काय सांगतो, याबाबत आज आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी विजया. गुजरातच्या जामनगर येथे रिलायन्स फाउंडेशनने स्थापन केलेले एक प्राणी पुनर्वसन, बचाव व संवर्धन केंद्र. हे केंद्र आंतरराष्ट्रीय दर्जाच्या सुविधा व तज्ज्ञांच्या देखरेखीखाली चालवले जाते. जखमी, अत्याचारग्रस्त किंवा स्थलांतरित प्राण्यांना सुरक्षित वातावरण देणे, त्यांच्या आरोग्याची व पुनर्वसनाची काळजी घेणे आणि जैवविविधतेचे संवर्धन करणे हा या मुख्य उद्देशाने वनतारा सुरू करण्यात आले होते. हे प्राणी संग्रहालय सामान्य नसून एक प्राणी व वन्यजीवन पुनर्वसन व संवर्धन प्रकल्प आहे. यावर मध्यंतरी खूप आरोप करण्यात आले. त्यानंतर वनतारा चौकशी करण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाकडून SITची स्थापना करण्यात आली. आता SITच्या अहवालानंतर वनतारा निर्दोषपणावर शिक्कामोर्तब झालाय. SITच्या अहवालात वनताराबाबत अनेक खुलासे करण्यात आलेत. SIT अहवालानंतर अनंत अंबानीच्या वनतारा सुप्रीम कोर्टाकडून क्लीन चिट देण्यात आली. सर्वोच्च न्यायालयाकडून वनताराची वैधता मान्य करण्यात आली आहे. वनताराच्या कायदेशीर आणि वन्यजीवन बचाव उपक्रमाचे सर्वोच्च न्यायालयाकडून कौतुक करण्यात आले. सर्वोच्च न्यायालयाने वनताराचे कामकाज कायदेशीर आणि नैतिक निकषांनुसार चालत असल्याचे सांगितले आहे. SITच्या चौकशीनंतर सत्य आणि पारदर्शकतेचा विजय झाला आहे. SITच्या अहवालानंतर वनतारा निर्दोष असल्याचे स्पष्ट झाले आहे. न्यायालयाकडून वनतारा विरुद्धच्या आरोपांची चौकशी करण्यासाठी SITची नेमणूक करण्यात आली होती. SITने केलेल्या चौकशीनंतर वनतारामध्ये प्राण्यांची बेकायदेशीर खरेदी होत नसल्याचे स्पष्ट झाले आहे. त्याचप्रमाणे वनतारामध्ये आर्थिक गैरव्यवहार सुद्धा झालेले असल्याचे अहवालात नमूद करण्यात आले आहे. वनतारामध्ये वन्यजीवांना अमानुष वागणूक मिळत नाही, इथे प्राण्यांवर योग्य उपचार केले जात नाही असा आरोप करण्यात आला होता. त्या आरोपाला SITने चौकशीनंतर रद्द ठरवलं आहे. वन्य प्राण्यांची उच्च दर्जाची काळजी वनतारामध्ये घेतली जात असल्याचं SITच्या चौकशीत स्पष्ट झाल्याने सर्वोच्च न्यायालयाने आपल्या निकालात म्हटले आहे. मात्र SITचा अहवाल गुप्त असल्याने या अहवालात नक्की काय म्हटले गेले आहे हे कळत नाही अशी टीकाही काहींनी केली आहे. वनताराबाबत सत्य समोर आल्यानंतर वनताराचे नाव मलिन करू नका असेही सर्वोच्च न्यायालयाने ठामपणे बजावले आहे. तसंच न्यायालयाने हे स्पष्ट केलं आहे की वन्यजीवांची इथेच खऱ्या अर्थाने काळजी घेतली जाते.
प्राण्यांचा बचाव ते पुनर्वसनापर्यंतचे सर्व कार्य वनतारा कायदेशीरदृष्ट्या पार पाडते. सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयामुळे वनतारावरील जनतेचा विश्वास दृढ झाला आहे. आता खऱ्या अर्थाने वनताराच्या पाठीशी उभे राहण्याची वेळ आली आहे. वनतारा म्हणजे खऱ्या अर्थाने वन्य प्राणाची काळजी घेणारी संस्था बनते. याच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणे आपले कर्तव्य आहे. या विषयाबद्दल तुमचं काय मत आहे हे कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी तुम्ही सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला.
काय चाललंय?